नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो महासन्मान निधीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणत्या तारखेला वितरित होणार, तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे शेतकरी मित्रांनो. जसे की Pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित झाला, तसेच नमो महासन्मान निधीचा हप्तासुद्धा येणाऱ्या पुढील महिन्यात पुढच्या पहिल्या आठवड्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यात कोणत्या तारखेला हा हप्ता जमा होणार ते सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर
महाराष्ट्रातील लाखो शेतकरी सध्या नमो शेतकरी निधी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच Pm kisan योजनेशी संलग्न आहे. एकवीसवा हप्ता हा दो एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरण झाला असून पीएम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सर्व शेतकरी विचारत आहे. या दोन्ही योजना एका एकमेकांवर अवलंबून असल्याने त्यांच्या हप्त्याचे वितरणाचा कालावधीही जोडलेला असतो. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी आणि पीएम किसानचे गणित काय आहे ते बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केवळ केंद्र सरकारच्या पीएम योजनेसाठी पात्र असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीच लागू आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, Pm kisan जशी योजना पूर्ण संपूर्ण भारतामध्ये आहे तशी namo shetkari yojana ही महाराष्ट्रापुरती लागू आहे. आता वितरण प्रक्रिया कशी असणार ते बघूया. <clears throat> नंबर एकचा मुद्दा आहे पीएम किसानचा हप्ता. सर्वप्रथम केंद्र सरकार Pm kisan योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करते. उदाहरणार्थ एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांना हा पीएम किसानचा हप्ता मिळालेला आहे. आता पात्र यादींची मागणी काय आहे ते बघूया. पीएम किसानच्या हप्ता वितरण झाल्यानंतर राज्य सरकार पीएम किसानच्या पोर्टलवर नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी पीएम किसानसाठी प्रविष्ट आहेत म्हणजे एकनिष्ठ आहेत त्यांनाच हा नमो शेतकरीचा हप्ता मिळतो. निधी मंजूर आणि जी आर यादी प्राप्त होताच पात्र शेतकऱ्यांना आवश्यक असलेला निधी राज्य सरकार तात्काळ मंजूर करते आणि निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासकीय निर्णय म्हणजे जी आर लागू करते. आता खात्यात जमा कसा होते ते बघूया. शासकीय निर्णय म्हणजे जी आर जारी झाल्यानंतर साधारणपणे पंधरा दिवसाच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता एकोणवीस नोव्हेंबर रोजी जो पीएम किसानचा हप्ता मिळाला मिळाला म्हणजेच हे आठ ते दहा दिवस म्हणजे हा संपूर्ण महिना याद्या मागवण्यात जाणार आहे आणि पुढील पंधरा दिवसात म्हणजेच डिसेंबर महिन्यात हा नमो शेतकरीचा हप्ता येण्याचे चान्सेस आहे.
आता आठवा हप्ता कधी मिळणार हा महत्त्वाचा अंदाज आहे. Pm kisan योजनेचा हप्ता एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित झाल्यानंतर राज्य सरकारची प्रक्रिया सुरू होईल. सध्याची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळ आणि शासकीय कामाचा वेग पाहता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात डिसेंबर महिन्याच्या वीस तारखेपर्यंत जमा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, असा महत्त्वपूर्ण अंदाज वर्तवण्यात येत आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, हा अंदाज केवळ तात्पुरता वेळेनुसार व्यक्त केलेला आहे, तरीही शेतकऱ्यांनी पुढील काही दिवसात आपले बँक खात्यांवर लक्ष ठेवावे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पुढील आठ ते दहा दिवसात आपले एक वेळा बँक बँक खाते चेक करून बघावे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या तुमच्यामुळे जेवढा हा व्हिडिओ शेअर होईल तेवढा शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.